उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. गेली 2 वर्ष सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक 1 वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे, असं ट्विट फडणवीसांनी केलंय. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीमध्ये एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक आलेली आहे. तर फडणवीसांनी या संदर्भात ट्विट केलंय, पाहूया आपण काय नेमकं हे ट्विट केलंय. महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये पहिल्यापासून अव्वल आहे आणि यंदाही असणार आहे. पहिल्या तिमाहीमध्ये 70,795 कोटींची परकीय गुंतवणूक आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलंय आणि अभिनंदन महाराष्ट्र असं म्हटलंय. अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या 52.46% परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रात आहे. पहिल्या तिमाहीमध्ये एकूण 70,795 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी ही गुड न्यूज दिली आहे.